अत्यंत शुभ प्रभावांची प्राप्ती, कर्मासह लाभात मोठी वृद्धी. जर भविष्यात राजासारखं जगायचं असेल तर आजचा संयम आवश्यक असतो, मात्र त्याचं फळ फार गोड असतं. मकर रास ही शनिदेवांच्या साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यातून प्रवास करीत आहे. जसं आपल्याला माहिती आहे की शनिदेव म्हणजे जबाबदारी होय. असे शनिदेव जेव्हा तुमच्या चंद्रावरून पुढे जातात तेव्हा ते तुम्हाला जबाबदारी शिकवत असतात. ती जबाबदारी त्यांनी तुम्हाला शिकवलेली आहे. त्यानुसार मकर जातकांनी या काळात अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्य करून आपल्या सर्व जबाबदाऱ्या पूर्ण करून स्वतःसाठी पुढील यशाची वाट निर्माण केली आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मकर राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशीस्वामीची स्थिती अत्यंत महत्त्वाची ठरते. तुमचे राशीस्वामी म्हणजे विश्वाचे न्यायाधीश शनिदेव धनस्थानात विराजमान आहे. राशीस्वामी जेव्हा स्वतः धनस्थानात विराजमान असतो तेव्हा विविध पद्धतीने धनप्राप्तीच्या योजना आखत असतो. धनस्थानात विराजमान असलेले शनिदेव तुमच्या चतुर्थ स्थानावर, अष्टम स्थानावर आणि लाभस्थानावर दृष्टी टाकून आहेत. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. त्यानुसार या काळात तुमचं व्यक्तिमत्व देखील समृद्ध होईल. थोडक्यात हा महिना तुमच्या व्यक्तिमत्वाला समृद्ध व संपन्न करणारा राहील. या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी पुन्हा एकदा शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण राशी स्वामीसह ते तुमचे धनेश देखील आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे ते तुमच्या धनस्थानात विराजमान आहेत, जी अत्यंत लाभदायक स्थिती मानली जाते. जसं मी आत्ताच सांगितलं की धनस्थानातील शनिदेवांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर, अष्टम स्थानावर आणि लाभस्थानावर पडेल. अष्टम स्थानातील दृष्टीमुळे अचानक धनलाभ तर लाभस्थानातील दृष्टीमुळे लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. गुरुदेव तुमच्या परिश्रमाचे कारक असून सुखस्थानात विराजमान आहे. आता परिश्रमेश जर सुखस्थानात विराजमान असेल तर परिश्रम करण्यापेक्षा त्याला टाळण्याकडे कुठेतरी कल वाढतो. मात्र तुम्ही जाणीवपूर्वक आपल्या कार्याकडे, परिश्रमाकडे लक्ष द्यायला हवं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा काळ उत्तम म्हणता येईल. फक्त या काळात थोडासा विलंब हा विभाग प्रामुख्याने समोर येईल. म्हणजे तुम्ही वास्तू घेणार असाल तर त्यात थोडासा विलंब, थोडंसं अधिक संशोधन हा विभाग इथे येतो. मात्र वास्तूचे, वाहनाचे शुभयोग तुमच्यासाठी नक्कीच आहेत. म्हणून जे जातक वास्तू वाहनाचे योजन करीत आहेत त्यांनी या काळात अधिक प्रयत्न करायला हवे. तुमच्या या प्रयत्नांना यश नक्कीच प्राप्त होईल आणि तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण तुमचे पंचमेश पंचमाच्या पंचमात लाभात जाऊन उच्चीचे झालेले आहेत. पंचमेश उच्चीचा असणं म्हणजे नवीन क्रिएटिव्हिटी, नवीन ज्ञान, नवीन संशोधन करणं होय. पंचमाच्या लाभात म्हणजे या सर्वातून मिळणारा लाभ असा अत्यंत शुभ संयोग तुमच्यासाठी जुळून आलेला आहे. मात्र कोणताही शुभ संयोग एकटा येत नाही, त्यासोबत थोडेसे अडथळे, अडचणी असतात जे या काळात तुमच्यासाठी असणार आहेत, कारण पंचमेश अष्टमेशाच्या युतीत आहे. अशा काळामध्ये प्रेमात फसवणूक होण्याचे योग निर्माण होतो, म्हणून त्या दृष्टीने थोडं जागरूक राहा असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. सोबतच तुम्ही एखाद्या खेळात अग्रसर असाल, कलेच्या क्षेत्रात अग्रसर असाल तर भरपूर मोठा प्रवास करून प्रगतीच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत, त्या दृष्टीने प्रयत्न करावे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा राहू शकतो. लहान मोठे आजार, पोटाशी संबंधित तक्रारी, वजन वाढणं असे प्रश्न निर्माण होऊ शकतात. म्हणून स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक राहील. योग, प्राणायाम, ध्यानधारणासारख्या चांगल्या गोष्टींची तुम्ही सवय लावून घ्यायला हवी, जेणेकरून तुमचं आरोग्य सुदृढ राहू शकेल. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मकर जातकांच्या घराच्या जवळ त्यांना जिथे इच्छा आहे अशा एखाद्या स्थानावर नोकरी मिळण्याचे योग निर्माण होत आहे. म्हणून त्या दृष्टीने देखील अधिक प्रयत्न करायला हवेत. व्यावसायिक जातकांसाठी देखील व्यवसायात प्रगतीच्या संधी निर्माण होतील. अर्थात नोकरी पेशा असा किंवा व्यावसायिक असा, परिश्रमाला पर्याय नाही. किंबहुना जीवनात परिश्रमाशिवाय काहीच प्राप्त होऊ शकत नाही, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या काळात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास धनेश धनस्थानात असणं याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. याशिवाय पंचमेश उच्चीचा असणं म्हणजे त्रिकोणाचा स्वामी उच्चीचा असणं हा देखील मोठा शुभसंकेत आहे. हे दोन शुभसंकेत मकर जातकांना प्रगतीच्या दिशेने नेतील, तुमच्यासाठी यशाच्या संधी निर्माण करतील, म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. ते परिश्रमाच्या स्थानात उच्चीचे झालेले आहे, ज्यामुळे या काळात तुमचे कर्म उत्तम राहतील, तुमच्या कर्माची दिशा योग्य असेल, तुम्ही प्रचंड परिश्रम कराल, त्या परिश्रमातून यश साध्य कराल. एकंदरीत हा काळ मकर जातकांसाठी अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. आपल्याला जेव्हा असा सकारात्मक कालखंड असतो तेव्हा आपण त्याचा योग्य उपयोग करून घेतला तर आपली मोठी प्रगती होते आणि भविष्यात जेव्हा संकट येणार असतील तेव्हा या प्रगतीमुळे त्या संकटांशी दोन हात करण्याची क्षमता कुठेतरी वाढते. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या, ते तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण तुमचे लाभेश धनस्थानात जाऊन धनेशासह विराजमान आहेत. म्हणजे लाभेश आणि धनेश यांची युती धनस्थानात झाली आहे, जी अत्यंत लाभदायक मानली जाते. परिणामस्वरूप लाभाच्या अनेक संधी तुमच्यासाठी निर्माण होतील, अनेक पद्धतीने लाभ प्राप्त होईल. असे लाभदायक योग जेव्हा निर्माण होतात तेव्हा तुम्ही थोडं परिश्रम, हार्डवर्क, योग्य नियोजनबद्ध कार्य या दिशेने स्वतःला समृद्ध केलं तर हे लाभयोग तुम्हाला अधिक लाभ देऊन जातात. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता मकर जातकांसाठी या महिन्यात प्रवासाचे मोठे योग निर्माण होत आहेत. काही जातक परदेशात देखील जाऊ शकतील. नोकरीसाठी, शिक्षणासाठी, व्यवसायासाठी तुम्ही या काळात प्रवास करणार आहात. या प्रवासातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल, भविष्यात प्रगती घडून येईल. तुम्ही नोकरीसाठी प्रवास करणार असाल तर तिथे नोकरी प्राप्त होण्याचे देखील योग आहेत.
व्यवसायात वृद्धीचे योग आहेत. शिक्षणात यश प्राप्त होणार आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतार यांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातून काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मकर राशीसाठी या महिन्यातील 5, 13 आणि 23 हे दिवस शुभदायक, सुखदायक, यशाचे राहतील, तर 2, 11, 20 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडचणी, अडथळे, समस्या जाणवतील, म्हणून तशी मानसिकता करून वाटचाल करा. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश आहे. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता मकर जातकांसाठी ब्लॅक एगेट हे क्रिस्टल परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. हे क्रिस्टल परिधान केल्यास धैर्य, ऊर्जा, शक्ती प्राप्त होते, भीती देखील दूर होते. असं मानलं जातं की ब्लॅक एगेट हे ब्रेसलेट धारण केल्याने आर्थिक स्थितीमध्ये सुधार होऊन धनसंपत्तीमध्ये वाढ होते, वैवाहिक संबंध चांगले राहतात. ब्लॅक एगेट समृद्धी, ॲथलीट्स आणि धैर्य देतं, धोक्यापासून संरक्षण करतं, अंधाराच्या शक्तीविरुद्ध बळ देतं आणि भावनांचं समतोल राखतं. वाईट स्वप्न दूर होऊ शकतात. असं मानलं जातं की हे क्रिस्टल धैर्य, ऊर्जा आणि शक्ती देतं, भीती देखील दूर करू शकतं. असे हे क्रिस्टल परिधान करण्यासाठी शनिवारी शनीच्या होऱ्यात म्हणजे पहिल्याच होऱ्यात नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम तम नमामि शनैश्चरम हा मंत्र 11 वेळा म्हणून हे क्रिस्टल परिधान करावे, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी एप्रिल 2024 कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.